कोकाटेंवरील कारवाईतून शिंदेंच्या शिवसेनेला इशारा दिला गेलाय. मंत्रिमंडळाची प्रतिमा उत्तम असावी मुख्यमंत्र्यांकडून असे स्पष्ट संदेश दिले गेलेत. कारवाईतून शिंदे सेना धडा घेईल मुख्यमंत्र्यांना अशी अपेक्षा आहे. संजय शिरसाट, योगेश कदम यांच्यावर सुद्धा कारवाईची टांगती तलवार आहे. वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाई करण्याची शिंदेंकडून अपेक्षा व्यक्त केली गेली आहे. कोकाटेंवर कारवाई करून एकनाथ शिंदेंवर नैतिक दबाव असल्याचीही माहिती आहे.
हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल.
आपल्यासोबत पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर आहेत. खरं तर ह्या सगळ्या कोकाटेंवरील कारवाईतून एकनाथ शिंदे यांना सरळ सरळ इशारा दिलेला गेलेला आहे, त्यावर आपली प्रतिक्रिया.
एक तर कोकाटे त्यांच्या खात्याबाबत प्रभावी होते असं म्हटलं जातं. ते रमी खेळत होते म्हणून त्यांचं खातं बदललं योग्य झालं. सरकारने अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टी खपवून घ्यायला नको तर. पण राष्ट्रवादीच्या मंत्र्याचा खाते बदल करत ekanathshinde यांच्या बेशिस्त मंत्र्यांना काहीतरी संकेत दिले गेले आहेत असा अर्थ निघू शकतोय. शिंदे यांचे जे मंत्री आहेत त्यांचे प्रमाण मोठे आहेत. गृहराज्यमंत्र्याच्या आईच्या नावाने डान्स बारचं लायसन्स असणं हे कसं काय कोणत्या राज्यात किंवा कोणत्या व्यवस्थेत खपवून घेतलं जात असेल? कदाचित तो प्रश्न समोर आला, त्यामुळेच आज डान्स बारवर कारवाईचं वृत्त आपण पुढारीवर दाखवतो. दुसरं, संजय शिरसाट यांच्याकडे जे पैसे सापडले ते माझ्या खोलीचंच चित्रण आहे असं ते कुठेतरी म्हणाले असं व्हायरल झालेलं आहे. अशा परिस्थितीत सरकारची प्रतिमा सुधारायची असेल तर केवळ एका पक्षावर कारवाई होणार की दुसऱ्या पक्षाला इशारा दिलाय याकडे लक्ष ठेवणं महत्वाचं आहे. त्यातला राजकारणासाठी कळीचा मुद्दा एवढाच आहे की ekanathshinde यांचे जे खासदार संख्या आहे त्याची केंद्रात सरकारला गरज आहे. अजितदादांचा जेमतेम एक खासदार आहे, त्यामुळे लेकी बोले सुने लागे होणार आहे का शिंदे यांना सोडून दिलं जाणार आहे हा सध्याचा खूप मोठा प्रश्न आहे. राज्यांनी बहुमत दिलेलं आहे ते चांगला कारभार करण्यासाठी, तसे कुठलेही संकेत या मंत्र्यांच्या कृतीतून दिसत नाही. एकटे मुख्यमंत्री स्वच्छ चेहऱ्याचे आहेत असं सांगून होणार नाही, तर त्यांच्या मंत्रिमंडळातले सदस्य तसेच असावे लागतील आणि मुख्यमंत्र्यांनाही ती जबाबदारी पार पाडावी लागेल, त्यातून सुटका करून घेता येणार नाही.
नक्कीच मॅडम, धन्यवाद या विश्लेषणासाठी. तर कारवाईमधून शिंदे सेना धडा घेईल, मंत्रिमंडळाची प्रतिमा उत्तम करण्यासाठी कारवाईमधून शिंदे सेना धडा घेईल असा मुख्य.